नमस्कार मित्रांनो, मी ओमकार हेडवले, तुमचं आपल्या कोकणी ओमकार युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्र, आज आहे पाल जत्रा आणि पाल जत्रेचा आपण गेल्या वर्षी देखील ब्लॉग केला होता, तो देखील तुम्ही पाहिला असेल आणि यावर्षी देखील ब्लॉग केला म्हणजे करत आहे. जर पाल जत्रा काय आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि म्हणजे आपल्या कोकणामध्ये लावणी सुरू होण्याच्या अगोदर पाल जत्रा असते, मग त्याच्यानंतरला मग आपल्या म्हणजे आपल्या कोकणामध्ये लावणीला सुरुवात होते. तर ती या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच पाल जत्रा म्हणजे काय आहे. आणि इकडे पाठच्या साईडला आपला ग्रामदेवतेचं मंदिर आहे, तिथे आता आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, पावसामध्ये जो निसर्ग पाहण्याची जी मजा असते ना, ती काहीतरी वेगळीच असते. तर पूर्ण इकडे हिरवंगार आहे, खूप मोठं जंगल आहे या साईडला. आणि त्याच्या इकडे आपल्या खालती मंदिर आहे ग्रामदेवतेचं. खूप साऱ्या व्हिडिओ केल्या तुम्ही इकडच्या. आणि आपल्या गावातले सर्व गावकरी देखील आले असतील. आपण जरा उशीर आलोय, थोडं काम करत होतो म्हणून. त्या साईडला पाठी नदी आहे, नदीला खूप पाणी आलंय. हे बघा अनिकेत भाई, इकडे कातल आहे, कातलावर आहे ना पाय लगेच सरकते. आणि मी खेकडी पकडायला पण आहे ना मित्रांनो, इकडेच येतो पावसामध्ये. इकडे खेकडी पण खूप भेटतात. बघा पाणी फुल आहे. इकडे अनिकेत आणि अमर आहे, हायकर
अमर भाई
तो इकडे चिकन मारी करतो.
आज नाही गेला.
तर चला मग आता मंदिरात जाऊया आपण. आलात काय? तर मित्रांनो, आता ना आपण दर्शन घेऊया. आणि ह्या साईडला श्री रामदेवता खेमेश्वर आहे, तर त्यांचं दर्शन घेऊया. तर इकडे खालच्या साईडला ना श्री ग्रामदेवता कालकाई देवी आहे. आणि ह्या ग्रामदेवतेचं मंदिर तिकडे वरती पण आहे, रस्त्यावरती टनामध्ये. मी दाखव, इकडे दाखव.
तर मित्रांनो आता ना नैवेद्याचा टाईम झाला आहे आणि त्यासाठी आता आपण ताटं धुतोय. अशी ताटं आपण मराठी शाळेमध्ये धुवायचो, म्हणजे ते पावलीचं पाणी पडायचं, त्या पावलीच्या पाण्याखाली आपण ताटं धुवायचो. खूप वर्षानंतर आज मी देखील धुतोय.
थोडं काढण्याची होती आज, तसं काय नाही, पण तो असा म्हटलं
तर मित्रांनो आता ना आपला नैवेद्य वगैरे झालं आणि मग आता म्हणजे जी पाले जत्रा म्हणजे काय असतं ना आणि त्या पाले जत्रेची सुरुवात कुठून होते तर ते मी तुम्हाला दाखवतो. इकडे आतमध्ये सर्व म्हणजे ती तयारी चालली आहे. तर मित्रांनो हे बघा इकडे सर्व तयारी चालू आहे ती आपल्या पाले जत्रेची. तर हे बघा ह्या साईडला परडी आहे, तर त्याच्यामध्ये नारळ आहे, पोळी आहे, ही पोळी आहे तर तिला ना 7 होळी आहेत. आणि या साईडला आहे ना पंतीची तयारी चालू आहे. तर याला काकडा बोलतात आणि हा आपली नारळाची बेलटी आहे ना तर त्याचा यूज करून हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल आणि वात ठेवले आहे, पंतीसारखं केलं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पूर्णपणे तयार झाली आहे. नारळ आहे, नैवेद्य आहे, काकडा आहे, 5 पाण्याचा विडा आहे, हे सर्व आपल्या सीमेवरती दिलं जाईल. तर मित्रांनो आता आहे ना सर्वजण निघाली घरी आणि आता आपण पण जाऊयात घरी. आणि पाल जत्रेला सुरुवात आपल्या मंदिरातूनच झाली आहे.
दाखव इथे व्हिडिओ. तर हे बघा, हे बाबा आहेत, तर ते जाणार आहेत, सीमेवरती येणार आहेत कोंबड्या वगैरे घेऊन. तर चला मग आता पण आपण जाऊया घरी. तर आता हे आहेत ना सीमेवरती जातील आणि जाताना काल काय गोल काय चला रे चला अशी घोषणा देत जातील. गोल कोय गोल कोय चला रे चलो. तर मित्रांनो आपण आता इथं आलो आहोत आणि ते भाकरी ठेवतोय. तर बघा आपल्या वाडीतल्या आपल्या गावातल्या गावकऱ्यांनी देखील इकडे आणून ठेवलेले आहेत भाकरी. तर मित्र आपल्या गावातल्या गावकऱ्यांनी इकडे बघा, इकडे येऊन असे भाकरी ठेवले आहेत. तर इकडे बघा नाचण्याची भाकरी आहेत, तांदळाची भाकरी आहेत, परत त्याच्यावरती हे भेंडीचा पान आहे आणि पंती केलेली आहे इकडे. आणि इकडे पिठाची पंती वगैरे करतात, पंती पण करतात. तर मित्र हे आहे ना शेतीसाठी केलं जातं. आणि पाल जत्रा सुरुवात म्हणजे आपले जो ग्रामदेवतेचं मंदिर आहे तर तिकडे गेलेलो आपण. मग तिकडे ती परडी वगैरे असते, तर त्या परडी आपल्या सीमेवरती नेली जाते. मग तिकडे नारळ वगैरे दिला जातो, म्हणजे तिकडून पाल जत्रेला सुरुवात होते. मग गावातले जे गावकरी असतात ना ते भाकरी वगैरे घेऊन येतात, भाकरी त्याच्यावरती पंती वगैरे असते, म्हणजे पिठाची वगैरे केलेली असते. तर हे सर्व शेतीसाठी केलं जातं. तर देवाला एक साकडं घातलं जातं की देवा ही शेती वगैरे चांगली हो. आणि त्या भाकरीवरती म्हणजे <clears throat> जी जी कीटक वगैरे असतात ना, म्हणजे मुंगी वगैरे ढेकून असे जे काय कीटक असतात तर ते सांगितले जातात देवाला की या माझ्या घरातून जाऊ देत, इडापिडा जाऊ देत, थोडक्यात असं सांगितलं जातं. <clears throat> तर अशी म्हणजे ह्यालाच पाल जत्रा बोलतात. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू आपण असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.